नमस्कार मंडळी, विरोधकांचं अजून एक नरेटिव्ह भाजपच्या शीर्ष नेतृत्वानं पोल ठरवलेला आहे. हे नरेटिव्ह काल आजचं नाहीये, तर दोन हजार एकोणीस पासून हे नरेटिव्ह विरोधक मांडतायत. केवळ विरोधकच नाही तर मराठी मीडिया देखील या नरेटिव्हच्या मागे होता, कारण सगळ्यांना कळत होतं, विशेषतः भाजप विरोधकांना कळत होतं की हे नरेटिव्ह जर आपण मांडलं नाही तर आपली काही धडगत नाही. आणि हे नरेटिव्ह काय होतं मित्रांनो, तर हे नरेटिव्ह होतं भाजपचे नेते devendrafadnavis हे केंद्रात जाणार, त्यांना दिल्लीत बोलावून घेणार आणि devendrafadnavis हे केंद्रीय राजकारणात सक्रिय होणार, असं हे नरेटिव्ह होतं. आणि तुम्ही जर बघाल तर दोन हजार एकोणीस पासून सातत्याने विरोधक असेल असतील किंवा मीडिया असेल, सातत्याने हे नरेटिव्ह मांडत होते. परिस्थिती ही तशी निर्माण झाली होती कारण या नरेटिव्हला विरोधकांपेक्षाही भाजप समर्थक बळी ठरत होते. ते फडणवीस जरा चुकले की फडणवीसांना शिव्याशाप देत होते, पण विरोधक मात्र सावध होते. त्यांना माहित होतं की फडणवीस जोपर्यंत महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत आपली काही धडगत नाहीये. आपण कितीही प्रयत्न केले तरीही भाजप एखाद्या वेळेस पराभूत होईल, पण पुन्हा उसळी घेईल. याच devendrafadnaviसांनी काय करून दाखवलं हे आपण सगळे जाणतो. आज शरद पवार यांचा पुन्हा चाणक्य म्हणून उल्लेख केला जातो, कारण लोकसभेतलं यश त्यांचं खरोखर घवघवीत असं यश आहे. दहा जागा घेऊन आठ जागा जिंकून आणणं आणि तेही या वयात निश्चितच मोठं यश आहे. पण ज्या वेळेस फडणवीसांनी याच शरद पवार यांनी स्थापन केलेलं मविआचं सरकार पाडलं, त्यावेळेस शरद पवारांकडे फडणवीसांना त्या चालीला तोड नव्हती. इतकंच नाही मित्रांनो, तर शरद पवारांना स्वतःचा पक्षही गमवावा लागला. फडणवीस काय करू शकतात ही त्याची चुणूक होती आणि तेव्हापासून फडणवीस हे केंद्रात जातील, महाराष्ट्र सोडून बाहेर जातील असं सातत्याने मांडलं जातं. मग ते राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उबाठा सेना असेल किंवा काँग्रेस असेल, सातत्याने म्हणत म्हणत होते की फडणवीस हे केंद्रात जाणार. पण भाजपच्या ज्येष्ठ नेतृत्वाने फडणवीस यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला होता आणि फडणवीस यांना फ्री हँड दिला होता.
विरोधक फडणवीसांना घाबरत होते. फडणवीस हे काय करू शकतात हे त्यांना माहित होतं, पण काही गोष्टी अशा झाल्या की पक्षांतर्गतच फडणवीस यांची ओळ कमी करण्याचा प्रयत्न झाला. रेषा त्यांनी आखलेली ती कमी करण्याचा प्रयत्न झाला. प्रत्येक पक्षात हाणामारी असते, अंतर्गत सुंदोपसुंदी असते, पण भाजप मध्ये मात्र ऐन लोकसभा निवडणुकीच्या वेळीस ही सुंदोपसुंदी उसळून उसळून आली आणि फडणवीसांना खाली दाखवण्यासाठी काही गोष्टी झाल्या. त्याच्या डिटेलमध्ये मी जात नाही कारण माझ्याकडे ते, ते पुरावे नाही, पण हे झालं हे कोणीही नाकारू शकत नाही, मीही नाकारू शकत नाही. फडणवीसांनी मग उपमुख्यमंत्री पदाचा आपण राजीनामा देतोय, हे जे अपयश महाराष्ट्रात आलं ते मी स्वीकारतो आणि उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतो, पक्षांतर्गत संघटनेत काम करतो असं फडणवीस यांनी जाहीर करून टाकलं. त्यानंतर मित्रांनो पुन्हा विरोधकांच्या आशा आकांक्षांना धुमारे फुटले. त्यांना आता खरंच वाटू लागलं की फडणवीस हे केंद्रात जाणार. फडणवीस नावाचा मोठा अडथळा आपल्या मार्गातून निघून जाणार हे विरोधकांना वाटायला लागलं, कारण फडणवीसांनी राजीनामा दिला होता आणि केंद्रीय नेतृत्वाने त्यांना भेटायला बोलवलं होतं. जवळजवळ विरोधक खुश होते की नाही, आता आपल्या मार्गातील फडणवीस हा रोडा गेला. विरोधकांची एकच मनीषा आहे की फडणवीस जर निघून गेले तर भाजप महाराष्ट्रात पुन्हा पाय रोवू शकणार नाही, याबद्दल विरोधक ठाम आहेत आणि त्यासाठीच मित्रांनो विरोधक आनंद आनंदी झाले. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, फडणवीस यांनी आपण राजीनामा देतो असं सांगितल्यानंतर अनेक या मविआ आघाडी समर्थक पत्रकारांच्या मुलाखती आहेत. त्यातली एक मुलाखत होती निखिल वागळे यांची आणि निखिल वागळे अगदी ठामपणे म्हणाले की आता फडणवीस केंद्रात जाणार आहेत, फडणवीस महाराष्ट्रात राहणार नाही. वागळे जेव्हा असं बोलले तेव्हाच हे स्पष्ट झालं की फडणवीसांनी महाराष्ट्रात राहू नये हा विरोधकांचा नरेटिव्ह आहे, विरोधकांचा अजेंडा आहे. आणि त्या दृष्टीने मित्रांनो विरोधक हे काम करत होते, पण भाजपमध्ये नसल्यामुळे भाजपच्या नेतृत्वाला कसं भरीस पाडायचं हे त्यांना कळत नव्हतं.
फडणवीस मात्र झालेल्या चुका कशा दुरुस्त करता येतील हे बघत होते. फडणवीस दिल्लीला गेले, अमित शहांना भेटले आणि अमित शहांनी त्यांच्यावर पुन्हा विश्वास टाकला की नंतर बघू राजीनाम्याचं, आता तुम्ही सध्या काम करा. आणि इथे हा विरोधकांचा नरेटिव्ह अक्षरशः पोल ठरला, अक्षरशः पोल ठरला मित्रांनो. विरोधक पुन्हा गडबडले की काय होतंय, कारण अमित शहांना भेटून आल्यानंतर महाराष्ट्रात देवेंद्रच पुन्हा बॉस असणार हे स्पष्ट झालं होतं. देवेंद्र हेच महाराष्ट्र भाजपला आता येणाऱ्या विधानसभेत तारणार हे स्पष्ट झाले होते. याचा धक्का केवळ विरोधकांना नाही मित्रांनो, तर फडणवीस यांच्या पक्षांतर्गत विरोधकांनाही बसलाय. त्यांना कळतंय की दुखावला गेलेला सिंह किंवा वाघ हा अधिक भयंकर असतो आणि आज फडणवीस दुखावले गेलेले आहेत. रणनीतिकार म्हणून ज्यांचा उल्लेख होतो ते फडणवीस निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवशीच आपण कामाला लागलो असं त्यांनी सांगितलं. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो, वाघ आता शिकारीला पुन्हा दबा धरून बसलेला. आणि या वेळेस अमित शहांनी जेव्हा सांगितलं की तुम्हीच महाराष्ट्र सांभाळणार, तेव्हा हे स्पष्ट झालं की भाजपचे भाजप पक्षांतर्गत फडणवीसांचे जे जे कोणी विरोधक असतील त्यांनाही आता शांत बसावं लागणार आहे, नाहीतर त्यांच्यावर गाज येऊ शकते, त्यांच्यावर गाज येऊ शकते. आणि ही गोष्ट महाराष्ट्र भाजपच्या पथ्यावर पडणारी आहे. एक नरेटिव्ह पुन्हा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने अक्षरशः पोल ठरवलाय. आणि इतकंच नाही तर फडणवीस हेच महाराष्ट्र भाजपचे बॉस असणार आहेत हे ठणकावून सांगितलेलं आहे. आता हे फडणवीस आगामी काळात काय काय करतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांच्या विरोधकांनाही ते समजतंय की आज दुखावला गेलेला देवेंद्र उद्या आपल्यासाठी काळ बनून तर येणार नाही ना, याची चिंता त्यांना सतावते. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar, धन्यवाद.